अखेर जिनिंगच्या बेकायदेशीर जमीन विक्री व्यवहाराविरुद्ध न्यायालयात याचिका. पुसद येथील कैलासवासी शेषराव पाटील जिनिंग व प्रेसिंग या सहकारी संस्थेच्या कार्ला रोडवरील शहराच्या मध्यवस्तीतील 100 कोटीपेक्षा जास्त बाजारमूल्य असलेली जमीन जिनिंगच्या संचालक मंडळाने अधिकारी वर्गाला हाताशी धरून नियम व अटीला धाब्यावर बसवीत नागपूरच्या प्लेस्टो कंपनीला अगदी 35 कोटी 1 लाख रुपयामध्ये विकली होती. याविरुद्ध पुसद येथील सामाजिक कार्यकर्ता सतीश गुलाबचंद मालपाणी यांनी सर्व स्तरावर वेळोवेळी शासनाकडे तक्रारी करून पाठपुरावा केला. जमीन विक्रीची संपूर्ण प्रक्रिया राबविताना अनेक नियमांना पायदळी तुडविले गेले होते. सदर जमिनीची विक्री संपूर्णपणे बेकायदेशीररित्या झाल्याबाबतची तसेच वर्तमानपत्रांमध्ये जाहिरात देखील संदिग्ध असल्याबाबत उल्लेख तक्रारीमध्ये करण्यात आला होता. या प्रकरणात संबंधित विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना हाताशी धरून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याने खरेदीची कारवाई रद्द करण्यात यावी अशी मागणी तक्रारदार यांनी केली होती. परंतु शासन स्तरावर कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने संपूर्ण गैरव्यवहाराबाबत न्याय मिळविण्यासाठी सतीश गुलाबचंद मालपाणी यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका केस नंबर 2131/2024 दाखल केली आहे. विद्यमान न्यायालयाने महाराष्ट्र शासनासहित सर्व संबंधितांना नोटीस बजावण्याचे निर्देश दिले आहे. याचिकाकर्त्याकडून नागपूरचे अमोल पाटील व वैभव पत्रे यांनी बाजू मांडली. दरम्यान वादग्रस्त जमीन महागड्या दरात खरेदी करून सर्वसामान्यांची फसगत होऊ नये या उद्देशाने याचिका दाखल करण्यात आली असल्याचे मालपाणी यांनी सांगितले. सतीश मालपाणी यांनी दाखल केलेल्या याचिकेत महाराष्ट्र शासन, जिनिंग प्रेसिंग संस्था, सहकार खाते, पणन विभाग, लिलावातील प्रथम खरेदीदार प्लास्टो कंपनी व त्यांच्याकडून पुन्हा जमिनीची खरेदी करणाऱ्या कपिश फायनान्स यांना प्रतिवादी करण्यात आले आहे. न्यायालयाने सर्व प्रतिवादी यांना त्यांचे म्हणणे मांडण्याचे निर्देश दिले असल्याचे याचिकाकर्ता सतीश मालपाणी यांनी मीडियाशी बोलताना सांगितले आहे.